हा.
खालनी चिचनी पट्टी.
ए, खरं खरं ना? आता काय?
खालनी चिचनी पट्टी लेसो. नानभाऊ, आई देख, आई झगडं करस, बाकी तू आहे ना, तू समजदार माणूस.
मी काय म्हणून राहिलो, खालनी चिचनी पट्टी ना काय तुले नान भराय जायला शे रे?
काय एवढं तनपन करणार रे तू रे? काय म्हणा तुले? गई ना, गई ना ती बाई.
हा?
नाही ना, आज राव भेटेल ना म्हणजे. नानभाऊ.
हा.
विषय कसा आहे, मी आंबाला रोप बी लेतो, पण मनी मोटर आहे ना, कमजोर चालत नाही. वरती पाणी निघत नाही लवकर, खाली कसं बसकन पाणी उतरी जात.
हो, देडशाना. जाऊ दे, तुला मन सारखं. तू चिचनी पट्टी दिलीस.
हा.
हिसाब बरोबर होई ग्या का नको?
काल हिसाब बरोबर होई ग्या.
इले उचल, आई मुंगूस ना दोन निले.
काल उचल.
कारण की इले देखताच म्हणा डोकं तुले माहिती आहे म्हणा संताप.
तिले उचलून चार पाच बरगड्या मोडली हो का म्हणे आल्या नानभाऊ.
हा.
हा, येरमा हिस्सा कर.
ओ, येरमा कधी हिस्सा देखील का तुम्ही? ओ चक्रम.
बापरे, चांगला पोलीस पाटील आहे ना तू, येरमा हिस्सा.
मग?
असा आडा बांबू टाक.
हा.
हो, आडा बांबू टाक. हातानं भरणं तू करा ना, हातानं भरणं मी करसो.
ओ भाऊ, ओ जीवान.
थांबा, शांती.
कोटवाले जीवान, थोडं धीरे बोला तुम्ही. आमले ऊन म्हणजे आमले बोबडे बोला. असं नाही का? हा. तुमले बोला ना आता बाहेर या, मग नंतर या तुम्ही गाणं सांगायला.
हा, सांगा. नानभाऊ.
हा. अरे येरमा कस काय हिस्सा बारशी रे येडा?
सांगा तुले आडा बांबू टाका, हातानं भरणं तू करा ना, हातानं भरणं मी करसो.
<laughs>
आपण निचके राय ना मग.
अरे माले खुशी होई राहिनी.
कशी?
कारण की तुले माहिती ना, मनपा जनरेटर आहे.
बापरे, जनरेटर आहे?
हा, जनरेटर चालू कर लेसू, मना मना भरणं कर लेसू.
हा.
चाबी बंद कर लेसू, नीटच निघ जासू.
तुले द्याव नाही, द्याव.
तुले देणार नाही म्हटलं मी.
तुला असा तडफडू देऊ सुद्धा मी, तुला एक हंडा सुद्धा पाणी भरू द्याव नाही.
नानमाय.
आता ववडता तुम्ही.
नानमाय.
चारी कोर तू, चारी.
तुनी चारी बुजी टाकसू मी. नानमाय, मन नाते लटकू नको.
का बर?
मी बी जोपर्यंत लाईट राही तोपर्यंत भरणं करसू. मन मना हिस्सा माटी टाकी बुज देसू.
ओ चक्रम डोकाना. अरे माटी टाकीसन तू ती यर बुजी देशी, तुना हिस्सा नी ती यर राई का?
तू कोणा बी धरून आली जाय, मला काय करणार?
म्हणजे ती यर सुद्धा जिरावा मांगे शे तू.
बिलकुल जिराई लेसू.
काही हरकत नाही. हा. ती यर बी तू ठिले, तुना मन सारखं होई राहणं सर्व. हाई टोकर.
हा.
अहो, उसना टोकर, इले उचल आणि लवकर लिंग बरं तू
आधी. काल नी, काल नी.
हा.
दल्ला दल्लीच ना आतने दोन मजली घर आहे, हिस्सा करताल मामी. वा रे वा, तुला आता सोड देसू का मी?
बाड्या, दोन ताली घर शे आपला बा. वरला तालमा मी रासू. कारण की मी गावना पोलीस पाटील आहे, लोके माले नाव ठेवतील, तू खालला तालमा राहीजो.
काय खालला तालमा?
मग?
नाही, नाही.
तालमा राहीजो, खालला तालमा.
वरला, वरला.
अरे, तुला काही माहिती शे का? आमना घर मोठा मोठा पुढारी लोक येतस, आमदार खासदार आमना घरमा येतस, माहिती का?
आणि आमना घरमा का डुकरा घुसतस? हो, बाकीने माहिती नाही, वरला ताल मी लेसो.
उपटा उपटी गवई जाईना. हाई बात तुम्ही ऐकणार नाही मी, कारण की लोके माले हसतील, गावना पोलीस पाटील आहे, वरला तालमाच रासू मी.
तुना टिट्टावर गेली पायदी टाकू रे मी, तुना टिट्टावर पायदी टाकू रे.
मला टिट्टा पहिलेच फुटी जाईल. नानू.
हा.
म्हणजे वरना ताल तुले नाही का?
वरला तालमा रासू मी.
बरं, वरना तालमा राय, आम्ही खालना तालमा रासू.
खालना तालमा रासी तू.
नानबू.
हा.
नानमाय, गाठ तुमनी बाड्या संगे हो.
तुले देखील सुधरे हो टकली ना.
मी रासू तोपर्यंत रासू. मन मना खालना मजला तोडी सन कदा बी निघ जासू. आपला भरोसा नाही.
अरे ओ, ओ उलटी पांढरी ना. अरे तू खालला ताल तोडी टाकशी, तो वरला मजला राही का?
कोणा बी दाबावर ठेव, मला काय करणार?
चांगला देडशा नाही तू.
अरे नको बाड्या, नको, असं नको करू.
ए, तू असं गोड बोलून राहिली.
बाड्या.
हो.
ते घर सुद्धा ठिले लागीस तर.
बिलकुल.
कारण की लोके माले हसतील.
हा.
धाकला भाऊ शे, ते घर सुद्धा तू ठिले.
हो, हो.
पण लवकर निघा, ते बट्ट बरोबर कर देल शे मी.
काल बट्ट बरोबर कर देले. त्यांना बोट्या बाकी होत्या दाखो रातले.
अरे!
हो.
सगळं वाटायचं पडग्या, निघा ते.
काल निघा ते.
मग?
दल्ला दल्ली बाई साखर.
ओ चक्रम. अरे माय बाप मा कधी हिस्सा पाडताना देखेले का तुम्ही? हो, देडशाना.
का बरं नाही, का बरं नाही?
मग?
अरे येडा भो, ज्या मायले आपण 9 महिना 9 दिन पोटमा वज वाग.
ओ उलटी पांढरी ना.
अरे, कसा बोल रहा ना तू? अरे, मायने आपले वाग, मायने.
हा, हा. अरे, हा, ज्या मायने आपले 9 महिना 9 दिन पोटमा वाग.
मग?
ज्या मायले आपण 32 धारा दुधन्या पाजेले.
ओय.
असं काय होई राहिलं? तू का मला इटाई तंडाई ना खावा दिलं? हा, हा. ज्या मायने आपल्या 32 धारा दुधन्या पाजेले.
मग?
हो. ज्या बापना करता आपण गुडघा फोडेले.
तुले चांगला फोडी टाको. तो बाप आपले जिंदा राहू का रे हो? असं बोल रहा ना तू.
नाही, ज्या बापने आपल्या करता गुडघा फोडेले, त्या बापने, हा, म्हणजे काही काही लोक ना असं राहत ना भाऊ.
कसं?
ज्या पोरसले मायबापसने पैदा कर, ज्या पोरसले शाळा शिकाड्यात, त्याले नोकरी लाव, त्या पोरसने दोन दोन तीन तीन तालने बिल्डिंगा बांध्यात.
पैदा कर. हा.
आज त्या मायबाप रोडवर भीक मागी राहणार आणि त्या पोरं त्या दोन दोन तालने बिल्डिंगास माहित.
बाकीनासनी.
बाकीनासनी तर अनाथ आश्रममा सोड देईल. आपण तर नुसता हिसकाच कर राहिलो.
म्हणजे तुला म्हणणं असे, ज्या माय बाबाने धाकला ना मोठं कर, शिक्षणले पैसा पुरावात.
बरोबर.
तेसनं लग्न कर.
मग?
चार चार तालना बिल्डिंग बांधात.
मग?
त्या पोरेसनी त्या मायबापासले अनाथ आश्रममा सोड, कोणी फुटपाथवर सोडवणं, असं म्हणणं आहे का?
कोणी रस्त्यावर भीक मागी राहिना जाते, आपण नुसता हिसकाच कर राहिलो.
मग एक काम कर.
काय?
ती दल्ली मनाकडे राही आणि दल्ला तुनाकडे राही.
दल्ली नको लिहू.
का बर?
आई माट्टा की दल्लीले.
ओ, तुना वहिनी मागे कितला कामे राहतस.
अरे, घरमा कोई काम धंदा करायला नाहीये आणि तुला इज्जत मा सांगी राहिलो मी.
काय?
ती म्हातारी हमनाकडे देजो.
नाही, नाही, दल्ली मनकडे राही.
ए, अरे दल्लाले ठेव, दल्लाले.
नाही रे बो, तो कोणी बी चिरकी देस तो.
अरे जर कठे बी चिरकी दी ना, पुशी लेवा ना.
नाही पुसाय ना मग.
अरे मग थोडस चाटी लेजो.
बापरे, तुला खीर बीर दिशी राहिली ती. नान माय, नान भाऊ, दल्ली मनकडे राही, दल्ला तुमकडे राही.
ए, नेमका राहायचो.
नाही, नाही, आतेनी बोल देवा तुम्ही.
म्हणजे काय म्हणणं आहे तुनालं?
दल्ली आमनाकडे राही, दल्ला तुमकडे राही.
बरं, काही हरकत नाही. दल्ली तुनाकडे, दल्ला मनाकडे.
हो.
पण विचार करजो.
काय?
तुना दल्लीनी कसं मना दल्लाकडे चक्कर मारा, तिले उचलसून डायरेक्ट येरमा फेक दिसू बरं मी. विचार करजो. कधी रस्ता तरी बी दिशी की तर तिले दोनच दगडमा उपाडी दिसू मी.
नान माय, नान भाऊ, मन दल्ली तर काही येऊन द्यावं मी, पण तुम दल्ला जास्त दम माराव नाही हो. नाही, तो विचार पूर्ण तुम्ही कर द्यावा ना पहिले. तुना दल्ला कसा मन दल्लीकडे हो ना.
ओ देडशाना, काय करली शी तू?
त्याला कुल्लाच कापी टाकसू मी. मी बस बेकार आहे मग.
अरे जाऊ दे रे, होई जाते रे.
आता कसं काय होई जात रे?
बाळ्या.
हा.
आपला बोलावर काही होणार नाही.
मग?
आपला दल्ला दल्ली जिवत येत, हयात येत त्या.
हो, हो, हो.
त्या दल्ला दल्लीसले बलायले.
म्हणजे त्यासना विचारवर चालशी.
त्यासना विचारवरच होई, आज उभी बेकार शेत त्या.
बर, बलायलेस ना त्यातले, हो.
बलाव लवकर.
ओ आई बाबा, ओ आई बाबा.